बौद्धगया महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळवण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ India चे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आलेल्या रविवार दिनांक 14 ऑक्टोबरच्या Mumbai तील भव्य मोर्चा संदर्भात ठिकठिकाणी मेळावे घेऊन या मोर्चात बौद्ध बांधवांसह सर्वांना येण्यासाठी आवाहन करण्यात आले आहे. यानिमित्त RPI ईशान्य Mumbai आणि दक्षिण मध्य Mumbai च्या वतीने चेंबूरमध्ये मार्गदर्शन मेळावा घेण्यात आला. जिल्हाध्यक्ष संजय डोळसे यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आलेल्या या मेळाव्यात सर्वांनी एकमुखी आवाज करत रविवारचा मोर्चा भव्य करण्यासाठी ग्वाही दिली. यावेळी पदाधिकारी व प्रमुख कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना RPIचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले म्हणाले की, मी जेथे घेतो पुढाकार त्या ठिकाणी अजिबात होत नाही हार, योग्य वेळेला मी करतो वार, असे म्हणत या आंदोलनातील आपली भूमिका महत्त्वाची असल्याचे पटवून दिले. ईशान्य Mumbai आणि दक्षिण मध्य Mumbai या दोन्ही जिल्ह्यातील RPIची मोठी ताकद आहे. रविवारचा मोर्चा यशस्वी करण्यासाठी आपल्यातील छोटे छोटे गट एकत्र करणे महत्त्वाचे आहे. महाबोधी महाविहार संदर्भात सर्व समाज आज एकवटला आहे. काही लोक प्रत्यक्ष या मोर्चात नसले तरी त्यांचा मोर्चाला पाठिंबा आहे. अत्यंत कमी वेळात आपल्या जिल्हाध्यक्ष संजय डोळसे यांनी हा मेळावा आयोजित केला आहे. हा महाबोधी महाविहार आंदोलन मागणीसाठी मेट्रो सिनेमा येथून मोर्चा निघणार आहे. यात आपले भंते असतील सर्वांनी निळा झेंडा आणि मफलर घेऊन यावेत. पॅन्थरची ताकद मोठी आहे, ती दिसली पाहिजे. या बैठकीत दोन्ही जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष यांनी मार्गदर्शन केले.
आज ह्या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ India ईशान्य Mumbai जिल्हा व दक्षिण मध्य Mumbai जिल्ह्याच्या वतीने ह्या ठिकाणी मी जिल्हाध्यक्ष अजित रणदिवे आणि दक्षिण मध्य Mumbai चे जिल्हाध्यक्ष संजय डोळसे यांच्या संयुक्त विद्यमाने ह्या ठिकाणी बैठक घेतली. संपूर्ण आमच्या तालुका अध्यक्षांना आम्ही, वार्ड अध्यक्षांना आम्ही आदेश दिलेले आहेत की आपण घरोघरी जाऊन आपल्या स्वतःच्या बायकामुळं आपल्या घरातल्या सर्व मंडळींना, आपण लोकांना ह्या ठिकाणी सर्व पक्षीय बौद्ध नेते, तमाम बौद्ध बांधव भगिनी, बौद्ध भिकू, बौद्ध सामाजिक संघटना या सर्वांना आपण संघटित करून ह्या ठिकाणी ह्या जो आपला अस्मितेचा जो प्रश्न आहे, ज्या ठिकाणी महामानव भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली त्या विहारामध्ये बिहारमध्ये ज्या विहारामध्ये ते कर्मकांड केले जातात ते अत्यंत निंदनीय आहे, चुकीचं आहे. म्हणून आमची मागणी आहे की बोधगया महाविहार समिती फक्त बौद्धांची असावी आणि विहार मंदिर व्यवस्थापन BTC MC Act 1949 हा रद्द करावा. या मागणीसाठी आम्ही सर्व ह्या ठिकाणी महामोर्चाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि आज आम्ही अत्यंत जो आमचा अस्मितेचा प्रश्न आहे, ज्या ठिकाणी अत्यंत चुकीच्या गोष्टी केल्या जातात, ज्या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली त्या अत्यंत पवित्र ठिकाणी ह्या ठिकाणी कर्मकांड केले जातात, म्हणून अत्यंत हे चुकीचं आहे. ह्या कायदा रद्द झाला पाहिजे. ह्या गोष्टी ह्या ठिकाणी आम्ही संपूर्ण हे जवळजवळ आंदोलन आमचे आदरणीय नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वामध्ये ह्या ठिकाणी सर्व पक्षीय, सर्व जातीय, सर्व धर्माचे लोक संघटित होऊन आम्ही अत्यंत ताकदीनिशी ह्या ठिकाणी ह्या मोर्चाला आम्ही जाणार आहोत. 100% ब्राह्मणमुक्त झालंच पाहिजे यासाठी तर हे आंदोलन आहे. संपूर्ण समिती ज्या ठिकाणी ती समिती आहे ती समितीच बौद्धांच्या ताब्यात आली पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि जो 1949चा जो ॲक्ट आहे तो रद्द केला पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे आणि त्या ठिकाणी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे ही आमची प्रामुख्याने भूमिका आहे. मी त्यांना सांगणार आहे की तुम्हाला आम्ही भगवान गौतम बुद्धांचे आम्ही आणि आहोत, आम्ही अत्यंत हे आंदोलन शांततेच्या मार्गाने करणार आहोत. परंतु जर हा समाज जर पेटला तर हा समाज आज Mumbai मध्ये, Delhi मध्ये, परंतु बिहारमध्ये येऊन देखील मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन घडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ह्या ठिकाणी आम्ही त्या बिहार सरकारला ह्या ठिकाणी आम्ही इशारा देत आहोत. साहेब स्वतः पंतप्रधान मोदींना भेटलेले आहेत. त्या ठिकाणी आठवले साहेबांनी देखील पंतप्रधानांना, मोदी साहेबांना विनंती केलेली आहे. आणि आज आम्हाला खरोखर अभिमान आहे की ह्या संपूर्ण मोर्चाचं नेतृत्व आमचे आठवले साहेब करतायत आणि आम्हाला 100% आशा आहे की आम्हाला ह्या ठिकाणी नक्कीच न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. शांततेच्या मार्गाने, कारण भगवान गौतम बुद्धाने ह्या जगाला शांततेचा संदेश दिलेला आहे. आम्ही हे आंदोलन अत्यंत शांततेच्या मार्गाने करणार आहोत. आपण बहुसंख्येने या, आपल्या मुला बाळा बायका घरच्यांच्या सहित सगळ्या आजूबाजूच्या लगेच सर्व धर्मीय, सर्व जाती, सर्व लोकांनी आपण सामील व्हायचं आहे. परंतु आपण शांततेच्या मार्गाने आपला हे मागणी आपण करायची आहे आणि आपण शांततेच्या मार्गाने आपण करणार आहोत. आणि जर आपण शांततेच्या मार्गाने देखील जाऊन आपली जर मागणी मान्य होत नसेल तर या त्या पुढचा शेवटी हा समाज आहे, हा लढाऊ संघटना आहे, लढाऊ समाज आहे. हा लढाऊ समाज नंतर काय करेल हे त्यांनी बिहार सरकारने आणि केंद्र सरकारने याचा आम्ही त्यांना इशारा देत आहोत.
ज्याप्रमाणे आठवले साहेबांचा रात्री 12 वाजता फोन आल्यानंतर एक दिवसामध्ये समाज एकत्र आला असं म्हणायला हरकत नाही. आणि येणाऱ्या 14 तारखेला आम्ही वार्ड वाईज, तालुका वाईज, जिल्हा वाईज आणि प्रत्येक समाज म्हणून प्रत्येक घरापर्यंत जाण्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ India नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि 14 तारखेला महाभव्य दिव्य असा मेळावा आपल्याला बघायला भेटेल, विराट मोर्चा असा बघायला भेटेल.
विराट मोर्चा.
आणि बिहार सरकारला ह्या ताकदीसमोर नमावं लागेल आणि बुद्धविहार मुक्त करावं लागेल, एवढंच आम्ही सांगतो आणि थांबतो.
ॲक्ट आहे तो रद्द झालाच पाहिजे आणि इतका प्रचंड हा मोर्चा होणार आहे. बिहार सरकारला जागा होऊन तो कायदा रद्दच करावा लागेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांनी प्रचंड मेहनत घेऊन 2 ते 3 मास सर्व गटातटांना एकत्र करून 50 गट एकत्र करून हा महामोर्चाचं आयोजन केलं आहे आणि निश्चित येणाऱ्या 14 तारखेला संपूर्ण Mumbai ही बौद्धमय होईल असे वातावरण आहे. भीमसेन या निमित्ताने जसं आपण रिडलच्या धर्तीवर सर्व समाज एकत्र झाला होता, बौद्ध समाज एकीकरण घडलं, त्याचाच वातावरण निर्मिती झालेली आहे आणि त्याची प्रचिती 14 तारखेला निश्चित दिसेल आणि संपूर्ण बौद्ध समाज हा Mumbai च्या रस्त्यावर तुम्हाला दिसेल.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।